मी कुटुंबियांना विनंती करते की आपण स्थानापन्न व्हायचं आहे. आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले मंचावर आगमन. शिवसेन काकांचा सन्मान करत आहे. टाळ्यांची कमतरता भासायला नको. जोरदार टाळ्या.
परिवार आणि आम्ही खास निमंत्रित केलेले आप्तेष्ट या सर्वांचं मनपूर्वक स्वागत स्वागत आणि हार्दिक अभिनंदन. मी आजच्या कार्यक्रमाला आपल्याला फार उशीर झालेला आहे, त्यामुळे थोडक्यात माझं प्रास्ताविक करणार आहे आणि इथून महाराज साहेब आणि प्रमुख पाहुणे जे असतील ते त्यांचं मनोगत त्यांना काही हे नाही, पण बाकी आम्ही सगळेजण एक 2च मिनिटात सगळं बोलणार आहोत. राजेशिर्के प्रतिष्ठानची स्थापना 2014 साली झाली. 10 वर्षापूर्वी आम्ही या 12 गावांना भेटी दिल्या आणि या भागातील राजेशिर्के परिवारासाठी 6 गाव चिपळूण तालुक्यातील आणि 6 गाव भोर तालुक्यातील यांच्या या परिवाराच्या उन्नतीसाठी कार्य करण्यासाठी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही सुरुवात केली. 10 वर्षामध्ये राजेशिर्के प्रतिष्ठाननं महिला आणि विद्यार्थी वर्गाला, खास करून विद्यार्थी वर्गाला 12 स्नेह मेळावा घेऊन 1500 विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. 2 वर्धापन दिन झाले, त्याच्यामध्ये पहिला वर्धापन दिन पुण्यामध्ये झाला, दुसरा एक 5वा वर्धापन दिन पुण्यामध्ये झाला आणि आता 10वा वर्धापन दिन श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे. त्याचप्रमाणे आम्ही MPSC UPSC मध्ये सन्मान मिळवलेला विद्यार्थ्यांचा सत्कारही पुण्यामध्ये केला. कोरोना काळामध्ये 2 कुटुंबांनी मध्ये जीवितहानी झाली होती, त्यांनाही तात्काळ आर्थिक मदत केली. त्या 2 कुटुंबांना आम्ही एका संस्थेमार्फत 5,000 रुपये पेन्शन 1.5 वर्ष मिळवून दिली. राजेशिर्के परिवारातील काही सदस्यांना एकत्र आणून आम्ही 12 सदस्यांना एकत्र आणून व्यवसायाच्या उद्देशाने शिरकोली तालुका वेल्हे येथे 3.25 एकर जागा घेऊन कृषी पर्यटन केंद्र स्थापन करण्यासाठी एक जागा खरेदी केली. अशा रीतीने राजेशिर्के प्रतिष्ठान गेले 10 वर्ष समाजाच्या उन्नतीसाठी आणि प्रगतीसाठी कार्यरत आहे.
हे सगळं करत असताना आम्हाला कुठेतरी असं जाणवलं की राजेशिर्के परिवार आणि आप्तेष्टांमध्ये एक दुरावा निर्माण झालेला आहे आणि तो दुरावलेला समाज आणि दुभंगलेली मनं यांना सांगण्याचं काम गेले 12 वर्ष आम्ही या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत आहोत. नाती आता दुरावलेली आहेत, ही नात्याची वीण घट्ट करण्यासाठी आपल्याला ती गिरवली पाहिजे. नाती जसं आपण अक्षर गिरवतो दोन ओळीमधील अंतर कमी करण्यासाठी आणि ठळक करतो, तशी नाती जर गिरवली तर आप्तेष्ट आणि राजेशिर्के परिवाराचा स्नेह अजून दृढ होईल आणि ती नाती चिरकाल टिकतील. आजकाल विवाह संस्था या मोडकळीस आलेल्या आहेत. आपण आज पंचगुळी पंचगुळी धरून बसतो. मी तर म्हणेन आपल्या नात्याच्या आणि विचाराच्या कक्षा ह्या रुंदावल्या पाहिजेत, त्याशिवाय आपल्याला आता पर्याय नाही. नाहीतर आपल्या तरुणांची पावलं ही वेडीवाकडी पडलेली आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून आम्ही राजेशिर्के प्रतिष्ठानच्या माध्यमातून वधूवर सूचक किंवा विवाहासाठी आपल्याला जे काय करता येईल ते करणार आहोत. आम्ही त्याचप्रमाणे महिलांना एक सक्षमीकरण करण्यासाठी आम्ही महिलांसाठी सुद्धा कार्यरत आहोत. महिला ह्या आज जरी प्रामुख्याने 50% भारतामध्ये असल्या तरी पुरुष प्रधान अर्थव्यवस्थेमध्ये महिलांना स्थान आजही मला वाटतं दुय्यम आहे. त्यासाठी आम्ही आमच्या कुटुंबापासूनच सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे राजेशिर्के प्रतिष्ठान गेली 10 वर्ष राजेशिर्के परिवारातील आणि आप्तेष्टांसाठी गेली 10 वर्ष कार्यरत आहे, या पुढेही कार्य करणार आहे. त्यासाठी आपलं योगदान, आमचं सगळ्यांचं योगदान आणि आपले आम्हाला साथ पाहिजे, आर्थिकही साथ पाहिजे आणि मनानेही साथ पाहिजे. जशी नाती आपण दोन प्रकारची असतात, एक तुमची रक्ताची नाती आणि मनाची नाती, ही दोन्ही नाती जर एकत्र आली तर कुटुंबाचा गाडा कसा सुरळीत चालतो, चिरकाल चालतो, तसंच आम्हाला ह्या राजेशिर्के प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्हाला आपली सर्वांची साथ घेऊन पुढे जायचं आहे आणि हे कार्य एक मोठ्या शिखरावर न्यायचं आहे. याचबरोबर शेवटी मी एवढंच सांगेन, बाबा बोरकरांच्या कवितेमध्ये एक दोन ओळी आहेत, तेवढं सांगून मी माझ्या वाणीला विराम देणार आहे. आभाळा एवढी उंची ज्यांची त्यांनी उतरून थोडे खाली यावे, मातीत ज्यांचे जन्म मिळले त्यांना उचलून खांद्यावर घ्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिष्ठानचा वर्धापन दिन इथे कोकणात करायचा तर एक प्रश्न पडला होता की एवढे लोक येतील की नाही, आपण प्रमुख पाहुण्यांना बोलवतोय तर उपस्थिती होणार की नाही. परंतु इथली सगळी उपस्थिती म्हणजे पुरुषांबरोबर स्त्रियाही इतक्या मोठ्या प्रमाणात आल्या हे पाहून मी भारावून गेलो. खरं म्हणजे आम्हाला अपेक्षाच नव्हती की म्हणजे असं वाटायचं की येतील की नाही लोक, पण तसं काही नाही. आपला समाज हा जागृत झाला आहे, स्त्री पुरुष सगळ्यांनाही सगळ्या गोष्टीची जाणीव झाली आहे, याचा खूप आनंद होतो.
आता आमचे प्रतिष्ठानचे सरचिटणीस त्यांनी बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगितल्या, त्या काही मी आता रिपीट करणार नाही. पण आजच्या ह्या धावत्या परिस्थितीत आपले जे युवक आहेत त्यांना एकंदरीत काहीतरी मार्गदर्शन होईल त्या दृष्टीने मी एक दोन चार शब्द सांगतो. वेळेचा मर्यादा आहे याची कल्पना आहे, त्यामुळे गोष्टी आटोपशीर घेता येतील. आता हे शिक्षणाचं महत्व काय आहे हे सगळ्यांना समजलेलं आहे, हे परत सांगण्याला काही नको. परंतु प्रत्येक पाल्याच्या समोर एक प्रश्नचिन्ह होतो, विद्यार्थ्यांच्या समोर एक प्रश्नचिन्ह, तसेच युवकांच्या समोर एक प्रश्नचिन्ह होतं की आपल्या भवितव्य काय, काय करायचं आपल्याला. पालकांना वाटतं मुलांना काय शिक्षण द्यावं, मुलांना प्रत्येक पालकाला वाटतं आपल्याला मुलाला आपण मोठं करावं आणि तो चांगल्या मोठ्या पदावर असावा, ही प्रत्येक पालकाची एक इच्छा असते आणि त्या दृष्टीने ते विचार करतात. मग मुलाला कुठल्या मोठ्या शाळेत टाकायचं, कुठल्या मोठ्या कॉलेजमध्ये टाकायचं, कुठे मोठ्या इंग्लिश मीडियममध्ये टाकायचं का आपण त्याला, म्हणजे तो शिकेल. परंतु मी अतिशय जबाबदारीने सांगतो की आपण ज्या महाराष्ट्रात राहतो, ज्या महाराष्ट्राच्या मातीत आपण पोचतो, तिथे मराठी मीडियममधनं जी मुलं शिकतात आहेत तर ती काही कमी नाही आहे, ते कुठेही कमी पडत नाही. त्याचं कारण आहे ह्या गोष्टी मी अनुभवलेल्या आहेत. मी स्वतः मराठी मीडियममध्ये 7वीपर्यंत शिकलो आणि इंजिनियर येथे होऊन आज व्यवसायात पडून आज 4 कंट्रीज आम्ही म्हणजे आमची आता दुसरी पिढी व्यवसाय करताय, 4 कंट्री बरोबर आमचा व्यवसाय चालू आहे. तर हे मला इंग्लिश मीडियममध्ये शिकलो म्हणून असं होत नाही. त्याचं कारण असं आहे की तुम्ही कुठल्याही क्षेत्रात, कुठल्याही क्षेत्र वाईट नाही आहे, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जा, त्याचा तुम्ही परिपूर्ण अभ्यास करा, त्याची निवड परिपूर्ण करा आणि त्यात एक्सपर्टायझेशन घ्यायचा प्रयत्न करा.